जय हरी विठ्ठल. कामिका एकादशी व्रत दोन हजार चोवीस. आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रत्येक महिन्यात एकादशी असते आणि वर्षभरात साधारणपणे चोवीस एकादशी असतात. अधिक मास आल्यास एकादशांची संख्या सव्वीस होते. एकादशीचे व्रत भगवान विष्णूला समर्पित असते आणि भक्तांना सर्व प्रकारचे मनोकामना पूर्ण करण्याचे वरदान देते. वर्षभरातील सर्व एकादशी व्रतांचे वेगवेगळे महत्त्व आहे. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे विशिष्ट महत्त्व आहे. आज आपण श्रावण मासात येणाऱ्या कामिका एकादशीबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार कामिका एकादशीचे व्रत चातुर्मासात श्रावण मासाच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला केले जाते. ब्रह्महत्या भ्रूणहत्या विनाशिनी त्रिदेव स्थानदात्रीच महापुण्यफलदा श्रुत्वा महात्म्ये तस्य नर श्रद्धा समन्विता विष्णुलोक वापन सर्व पापे प्रमोचते. अर्थात ही एकादशी ब्रह्महत्या नाश करणारी, भ्रूणहत्या नाश करणारी, स्वर्गात स्थान मिळवून देणारी आणि महापुण्य प्रदान करणारी आहे. श्रद्धाळू मनुष्य या महात्म्याचे श्रवण करून विष्णुलोक प्राप्त करतो आणि सर्व पापांपासून मुक्त होतो. म्हणून सर्व सनातनींनी कामिका एकादशीचे व्रत अवश्य पाळावे. व्रत पाळण्याची पद्धत. कामिका एकादशीचे व्रत ठेवणाऱ्याच्या एका दिवस आधी तांदूळ किंवा तामसिक पदार्थ खाणे बंद करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. पूजेसाठी पिवळ्या रंगाचे आसन वापरावे. विधिवत पद्धतीने भगवान श्रीहरी, मा लक्ष्मी, भगवान शिव आणि माता पार्वतीजींची पूजा करावी. मंत्रांचा जाप करावा. भगवानाला चंदनला चंदनचा टिळक लावावा. भगवान विष्णूची पूजा करताना तुळशीपत्र अवश्य ठेवावे. कथा वाचन करावे आणि शेवटी कपूर जाळून आरती करावी. व्रतात दिवसभर निराहार राहावे. रात्री जागरण करावे. व्रत पारण. द्वादशी तिथीला निश्चित पारण मुहूर्तात योग्य व्यक्तीला दान देऊन व्रत पारण करावे. यावर्षी कामिका एकादशी. यावर्षी श्रावण मासाचा कृष्ण पक्षातील कामिका एकादशीचे व्रत एकतीस जुलै बुधवार रोजी आहे. व्रत पारण एक ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी सहा वाजून एक मिनिट ते नऊ वाजून पन्नास या दरम्यान करावे. व्रत पारणाच्या वेळी शुद्ध सात्विक भोग भगवंताला अर्पण करावा. तुळशीपत्र अर्पण करावे. पंचामृत अर्पण करावे. नोट: ही माहिती फक्त माहितीसाठी आहे. कोणत्याही शंकेच्या बाबतीत आपल्या कुळगुरू किंवा पंडिताचा सल्ला अवश्य घ्यावा. तर धन्यवाद.